नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी सुरेखा. तर ही बघा दिवाळीची लक्ष्मीपूजनाची तयारी चालू होती आणि अशा प्रकारे मी पूजेचं अगोदरच हे करून घेतलेलं होतं. पूजे म्हणजे ऐन वेळेवरती खूप मग गडबड होऊन जाते, तर पूजेच्या वेळेला अशी मांडणी करून घेतली होती मी पूजेची. आणि हे जे कॉईन वगैरे चिटकवलेले आहे तर मग मी त्याचं डेकोरेशन पण असं अगोदरच बनवून घेतलेलं होतं. हां, थोडा आवाजही येत असेल तर त्याच्यामुळं असं रस्त्याच्या कडाला असल्यामुळं आवाज एकदम व्यवस्थित येत नाही आहे, गाड्यांचाच आवाज खूप येतो आहे. आणि हे असं डेकोरेशन केलं होतं, म्हणजे घरामध्ये पण अशी मी पूर्ण अशी जिन्यावरती याच्यावरती अशी फुलांची रांगोळी काढलेली होती आणि याच्यामध्ये असे दिवे लावायचे होते, म्हणून इथं पण असं फुलाचं दरवाजामध्ये पण असं हेच केलं होतं, फुलाचीच रांगोळी केली होती. इकडच्या साईडनं थोडंसं असं डेकोरेशन केलं होतं. आता फायनली आपली समज लक्ष्मीपूजन झालेलं आहे. झाल्यानंतरचं मग परत मी झाल्यानंतर शूट केलं होतं. तर पूजा वगैरे झाली आणि पूर्ण दिवे वगैरे लावले होते. पण ऐन वेळेला काय झालं, दिवे लावण्याच्या वेळेलाच आमच्याकडं खूप पाऊस आला होता, त्याच्यामुळं आम्ही जिन्यामध्येच म्हणजे मधल्यामध्येच दिवे वगैरे लावले. बाहेर क खूप हवा आणि पाऊस चालू होता, तर बाहेर काही दिवे लावताच नाही आले. हे बघा इथं पण असं डेकोरेशन करून त्याच्यात पण असे छान असे दिवे लावलेले होते. खाली पण असे दिवे आणि बाहेर जी रांगोळी आहे ना, तर बाहेर जी रस्त्यावर काढली होती ती तर पावसानं गेली, पण मी एक पार्किंगमध्ये पण रांगोळी काढली होती खालीच, तर त्याच्यामुळं ही रांगोळी राहिली. पावसाचा असा अंदाज होता पाऊस येईल म्हणून म्हणून आम्ही अशी मध्येच काढली होती ही रांगोळी. आता पूजा वगैरे ती आहे, तर मग माझी पूर्ण पूजा वगैरे करून झालेली होती आणि आवरून आता आम्हाला खाली जायचं होतं फटाके वाजवायला, पण पाऊस चालू असल्यामुळं ते काही हे झालंच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो गावी भाऊबीजला जाण्यासाठी, ते पण व्हिडिओ मी याच्यामध्येच ॲड केला. दिवाळी झाली की मग लगेच आपल्याला असं वाटतं की आता भाऊबीजला जायचं, गावाला जायची, सगळ्यांनाच हे असतं, त्याच्यामुळं आम्ही पण निघालेलो होतो. आणि मुलं पण बाहेर शिकायला असल्यामुळं मुलं पण आले होते, त्यांना पण जास्त दिवस काही सुट्ट्या नव्हत्या, त्याच्यामुळं जाऊन आम्हाला लगेच ताबडतोब यायचं होतं. मग त्याच्यामुळं आम्ही पण निघालो.
आणि माहेरी गेल्यानंतर बघा तिथलचं मी थोडंसं शूट केलं होतं. हे बघा, आम्ही गेले गेले आहे ना तर नवीन माणसं आल्यानंतर हे बदक जे आहे ना ते असे खूप आवाज करतात. तर मग गेले गेले त्या तिथे हे बदक इतके हे करू लागले होते, मग त्यांचं पण थोडंसं मी शूट घेतलं. आणि कोंबड्या ते पण आहे, बकऱ्या वगैरे सगळंच. आता शेतकरी म्हणल्यानंतर शेतकऱ्याच्या घरी सगळंच असतं. तर दोघं बी म्हणजे जोडी आहे, तर असे एक ओरडलं की लगेच दुसरा आवाज करत होतं. आणि इकडं गाई वगैरे बांधलेल्या होत्या. आणि कोंबड्यामध्ये असे एकदम छान असे चरतात ते. पण असं नवीन माणूस कोणी जर नवीन आलं ना तर मग खूप आवाज करते, असे वरडते, लगेच त्यांना कळ समजून जातं कोणीतरी आलेलं आहे, म्हणून हे इतके आवाज करू लागले. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.